नमस्कार मंडळी. मंडळी, पुण्यात खूप ठिकाणी तुम्ही फिरताय, शनिवारवाडा, तुळशीबाग, वेगवेगळे वाडे आहेत, विश्रामबाग वाडा, परंतु मी आज अशा ठिकाणाला येऊन पोहोचलो आहे जे तुम्ही कधीही बघितलं नसेल. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, हा तुम्हाला एक नवीन अनुभव असेल. हे प्रचंडपणे दुर्लक्षित झालेलं ठिकाण आहे. तर चला माझ्यासोबत या ठिकाणाची माहिती घेऊया. मंडळी, पुण्यातल्या सोमवार पेठेमध्ये एक अपरिचित असं मंदिर आहे. आता याला अपरिचित असं का म्हणतोय, कारण इथे सध्या कोणीही जात नाही आणि हे मंदिर बंद अवस्थेमध्येच आहे. मंडळी, या ठिकाणाचं नाव आहे ऋषिकेश मठ. भगवान शंकरांसाठी अर्पित केलेलं हे मंदिर आहे. निर्मनुष्य असा परिसर, बंद पडलेल्या गाड्या, पडका वाडा आणि इथे नीरव असलेली शांतता यामुळे इथे एक वेगळंच वातावरण जाणवतं. मंडळी, गेट उघडून आपण ऋषिकेश मठामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला समोर एक मंदिराची इमारत दिसते. माझ्या मते हे मंदिर एक प्रायव्हेट प्रॉपर्टी असल्यासारखं असेल, म्हणजे वैयक्तिक मंदिरासारखं असेल, कारण बाजूला असलेला वाडा देखील पडक्या अवस्थेमध्ये आहे आणि तो देखील बंद आहे आणि त्याच आवारात हा ऋषिकेश मठ आहे. मंदिराच्या द्वारावरती ताळं ठोकलेलं आहे, परंतु आतून आपल्याला नंदीची थोडीशी झलक दिसते. त्यावरून हे मंदिर भगवान शंकरांचे आहे असा अंदाज बांधता येतो. मंदिराच्या बाहेरच्या बाजूला अगदी चांगल्या अवस्थेमध्ये असलेले दोन द्वारपाल आपल्या नजरेस पडतात. त्यासोबतच सर्व भक्तजनांचे पाप खाणारा कीर्तिमुखाचे शिल्प देखील आपल्याला स्पष्टपणे इथे पाहता येते. या मठाची अथवा मंदिराची निर्मिती कधी झाली, कोणी केली आणि याचा इतिहास काय याबद्दल काहीही माहिती मला भेटली नाही. तुम्हाला माहिती झाल्यास नक्की कमेंटमध्ये मला मार्गदर्शन करावे.
तर मंडळी, कसा वाटला हा छोटासा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत येऊ द्यात आणि पुण्यामध्ये फिरताना अशा अपरिचित ठिकाणांना नक्की भेट द्या. फेमस ठिकाणी सगळेच बघतात राव, या गोष्टी पण बघा. हा आपला वारसा आहे. या गोष्टी एकदा तरी आपल्या आयुष्यामध्ये एकदा एकदा तरी बघायला हव्यात. तर चला, भेटू पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत इतिहास वाचत राहा, इतिहास समजून घ्या, प्रगती करा. जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे.